आजचं हे आंदोलन वारंवार हिंदू देवीदेवत्यांचा अपमान करणाऱ्या जे महाविकास आघाडीची लोक आहेत त्यांच्याबद्दलचा निषेधचं हे आंदोलन आहे आदरणीय शरद पवार साहेब असो जितेंद्र आव्हाड असो त्या सुषमा अंधारे असो आता कोण म्हणत महारामवाला वारंवार हिंदू देवी देवतांचा अपमान करतात हिंदूचा जन्म घेऊन हिंदू देवी देवतांचाच अपमान करतात म्हणजे मुस्लिम बांधवही कधी हिंदू देवतांचा इतका अपमान करत नाही तितका अपमान हे लोकं करतात यांना जर एवढं पसंत नसेल तर हिंदू धर्म सोडून द्यावा यांनी कशाला हिंदू धर्मामध्ये राहत आहे वारंवार वारंवार अपमान करत आहे जितेंद्र राव छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करता श्रीरामाचा अपमान करता श्रीकृष्णाचा अपमान करत आहे तिथे एका बाजूला सांगतात की आरक्षण जाणार आहे राहुल गांधी तिथे जाऊन सांगतात की आरक्षण आम्ही संपू विक्रम मात्र भाजपच्या नावावर फोडता म्हणजे हे सरकार जे आहे भाजपचं सरकार चांगलं काम करत आहे परंतु त्यांना बदनाम करण्याचं काम हे महाविकास आघाडी करते आहे वारंवार खोटं बोलते आणि त्यांचा खरा चेहरा जनतेच्या समोर येतो आहे आज हे जे आंदोलन आहे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते ज्ञानेश्वर महाराव यांनी आमच्या संतांबद्दल केलेल्या अपमानाबद्दल या निषेधाचा आहे आदरणीय शरद पवार जो आहे त्याच्याबद्दल चुप्पी साधून नये एक शब्दही बोलत नाही आहे आमचं म्हणणं आहे की त्यांनी याबद्दल व्हेरिफिकेशन द्यावं की वारंवार हिंदू देवी देवतांचा जो अपमान होतो आहे त्याच्याबद्दल त्यांचं म्हणणं काय हिंदू धर्म ठेवावा की नाही ठेवावा नसेल ठेवावं तर त्यांनी डिक्लेअर करावं की आमच्या पक्ष हिंदू धर्माच्या विरोधामध्ये त्यांनी डिक्लेअर करून टाकावं आणि मग बघावं निवडणुका कशा होतात ते याच्यासाठी जे आंदोलन आहे सगळे आमचे सहकारी विशेषतः भजन मंडळी पण इथे आल्या त्यांनी मनापासून आभार व्यक्त करतो आणि तीव्र शब्दात या घटनेचा निषेध करतो सर्व हिंदू धर्माचा आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्र आणि अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आणि भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन नेहमी जनजागृतीचं ने समाज जागृतीचं काम करणाऱ्या वारकरी संप्रदायाबद्दल जे बेताल वक्तव्य केलं आहे त्या बेताल वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज संपूर्ण आम्ही इथं जमलेलो आहोत आणि आपल्याला माहिती आहे की नेहमीच हे महाविकास आघाडी काँग्रेस आणि महाविकास आघाडी हे नेहमीच हिंदू धर्माच्या बाबतीत यांचे नेते असतील किंवा यांची धोरणं असतील ही नेहमी हिंदू धर्माच्या विरोधात राहिलेली आहेत आणि आजही ज्ञानेश्वर महाराव हे हा हा व्यक्ती याचं बेताल वक्तव्य करत असताना त्या पक्ष महाविकास आघाडीचे सर्वोच्च नेते त्या स्टेजवर आहेत आणि ते चुकी साधून आहेत यानिमित्ताने आम्ही काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या या सर्व निषेध करतो आणि ज्ञानेश्वर महाराजच्या वक्तव्यसुद्धा संपूर्ण हिंदू सनातन धर्मातर्फे निषेध करतो ओके okay.